नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नागरिकांनी पुराच्या पाण्यात जाऊ नये, जिल्हा प्रशासनाचं आवाहन आणि पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी एनडीआरएफचे पथक तैनात. जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे. जिल्हाधिकाऱ्यांकडून नुकसानग्रस्त भागांची पाहणी. पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्या, माजी आमदार विजय भांबळे. शेतकऱ्यांना सरसकट 25,000ची मदत करा, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाची जिल्हा प्रशासनाकडे मागणी. माजी नगराध्यक्ष पवन आडळकरांनी घेतला पूर परिस्थितीचा आढावा. मराठवाड्यात सर्वत्र पारंपरिक पद्धतीने बैलपोळा सण साजरा. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. परभणी जिल्ह्यात मागील 2 दिवसापासून सुरू असलेल्या अतिवृष्टीनं जिल्ह्यातील 23 गावांचा संपर्क तुटला आहे. एनडीआरएफची टीम आणि जिल्हा प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून असून एनडीआरएफचे पथक पूरपरिस्थितीचा सामना करण्यासाठी सज्ज असल्याची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी दिली आहे. जिल्ह्यात मागील 24 तासामध्ये सरासरी 138.4 मिलीमीटर पाऊस झाला असून सर्वात जास्त पाऊस पाथरी मंडळात 314.5 मिलीमीटर एवढा झाला आहे. जिल्ह्यातील प्रमुख जलसाठ्यांमध्ये पाण्याची आवक चांगल्या प्रमाणात झाली असून येलदरी धरणामध्ये 53%, लोअर दुधना 62%, ढालेगाव उच्च पातळी बंधारा, तारुगव्हाण आणि मासोळी धरण 100% क्षमतेनं भरलेलं आहे. सेलू तालुक्यातील मोजे वाईबोथ येथे शेतात 6 लोकांना भारतीय सेना दलाच्या पथकामार्फत सुरक्षित स्थळी हलविण्यात आले आहे. तसेच भारतीय सेनेच्या टीममार्फत रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. जिंतूर तालुक्यातील बोर्डी गावात एक व्यक्ती पुराच्या पाण्यात अडकला असून सोनपेठ तालुक्यातील मौजे शेळगाव येथे 6 लोकांना रेस्क्यू करण्यात आले आहे. जिल्ह्यातील काही गावांचा संपर्क तुटला असून जिंतूर तालुक्यातील करपारा नदीच्या पाण्यामुळं निवळ बुद्रुक, कडसावंगी, वर्णा, नागपूर, बोरी, मुडा, आसेगाव, बोर्डी, डोहरा, सोनपेठ तालुक्यातील शेळगाव, शिरोडी, थडी पिंपळगाव, मानवत तालुक्यातील मानोली, वजूर बुद्रुक, पालम तालुक्यातील आरखेड, उमरखेड, सायाळा, सेलू आणि सेलू तालुक्यातील बोथ, ब्राह्मणकावडी, रोहिणा, काजळे, रावा अशा एकूण 23 गावांचा संपर्क तुटला आहे.
जिल्ह्यात लहान दुधाळ जनावरे 223, मोठी दुधाळ जनावरे 215, लहान ओढकाम करणारे 2, मोठे ओढकाम करणारे 14 असे एकूण 253 जनावरे मृत झाल्याचे प्राथमिक अहवालात आढळून आले आहे. तसेच 152 घराची पडझड झाल्याचा प्राथमिक अंदाज नोंद करण्यात आला आहे. परभणी जिल्ह्यातील तहसील स्तरावरील विविध पथकामार्फत शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे सुरू करण्यात आले आहेत. दरम्यान जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी आज पूर परिस्थितीचा आणि नुकसानग्रस्त झालेल्या भागांचा पाहणी दौरा केला. अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसानं पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळं सेलू आणि जिंतूर तालुक्यातील पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी अशी मागणी माजी आमदार विजय भांबळे यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालय सेलू यांच्याकडे केली आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सभापती अशोक काकडे, पुरुषोत्तम पावडे, आप्पासाहेब डक, प्रकाश मुळे, सुधाकर रोकडे, जीवन आवटे, पप्पू गाडेकर, आनंद डोईफोडे, रघुनाथ बागल आदी पदाधिकारी उपस्थित होते. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना सरसकट 25,000 मदत द्यावी अशी मागणी भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. भारतीय किसान मोर्चाचे रंगनाथ सोळंके यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांची सोमवारी भेट घेण्यात आली. परभणी जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून पावसानं थैमान घातलं असून जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये पाणी साचले असून नदी, ओढ्या काठचे जमिनीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्यामुळं सणासुदीच्या दिवसात बळीराजावर आसमानी संकट आल्याने मदतीची आवश्यकता आहे. कोणतेही नियम अटी न घालता प्रत्येक शेतकऱ्यांना हेक्टरी 25,000ची मदत करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी रंगनाथ सोळंके, शिवाजी बोचरे, विकास काकडे, गणेश शिंदे, सिद्धेश्वर लोखंडे, दत्तराव तरवटे, लक्ष्मण सुरवसे, माऊली राठोड आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना किसान मोर्चाचे रंगनाथ सोळंके यांनी आपल्या मागण्या मांडल्या. ते म्हणाले,
आणि सरकार मायबापला विनंती आहे की या जिल्ह्यातले 2021 ते 2023चे विम्याचे जे पैसे राहिलेत त्या सर्व शेतकऱ्यांना देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या आत्ताच्या अतिवृष्टीच्या अनुषंगानं या जिल्ह्यातला एकही शेतकरी या मदतीपासून वंचित राहता कामा नये अशी.
कालपासून सुरू झालेल्या जोरदार पावसामुळे सेलू शहरातील अनेक गावांमध्ये पाणी सुचले असून शहरातील मुख्य भागांमध्ये घराचे देखील मोठ्या प्रमाणावर पडझड झाली असून पशुधनाचे नुकसान झाले आहे. माजी नगराध्यक्ष पवन आडळकर यांनी सदर परिस्थितीचा आढावा घेऊन मुख्याधिकारी आणि नगर परिषद कर्मचारी यांना सविस्तर माहिती दिली. त्याचप्रमाणे नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी आवश्यक त्या ठिकाणी प्रशासनाची मदत पुरविण्यात येईल असे स्पष्ट केले. Rehmannagar, Atrenagar, Shivajinagar, new Gulmohar colony, doctor Zakir Hussain Nagar, Vidyanagar, Rajiv Gandhinagar, Ghisekha Nagar, Rajmohalla आदी भागात जाऊन त्यांनी पाहणी केली.
बळीराजाचा खरा मित्र असणाऱ्या सर्जा राजाचा आज हक्काचा सण अर्थात पोळा. हा सण सर्वत्र मोठ्या आनंद आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. मागील 2 दिवसापासून मराठवाड्यात सर्वत्र जोरदार पाऊस होत असला तरी शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर मात्र आनंदाचं वातावरण या अनुषंगानं दिसून आलं. ऊन, वारा, पाऊस या कशाचीही पर्वा न बाळगता आपल्या मालकासोबत वर्षभर राबणाऱ्या सर्जा राजाचा हक्काचा सण म्हणजे पोळा. काल खांदेमळणी आणि इतर सर्व कार्यक्रम शेतकरी राजानं व्यवस्थित पार पडले. आज सोमवारी गावातील मुख्य ग्रामदेवताला नारळ फोडून विधिवत पूजा करून बैलांची मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये बळीराजानं आपल्या सर्जा राजाला सजवण्यासाठी विविध साहित्यांची खरेदी केल्याचे दिसून आलं. मराठवाड्यात हा सण सर्वत्र पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.